पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जगातील सर्वात जास्त वाघ असणाऱ्या ताडोब्याचा मन की बातमध्ये उल्लेख केला. आता जिल्ह्यातील वाघांचे प्रतिनिधित्व करीत आम्ही मागास नाही अशी डरकाळी लोकसभेत फोडायची आहे, असा निर्धार राज्याचे वन, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री तथा चंद्रपूर वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर चंद्रपूर शहरात प्रथम आगमनानिमित्त शहरातील गांधी चौकात मुनगंटीवार यांचे जंगी स्वागत करण्यात आले.
अनेक वर्षापासून मी देतो आहे. गांधी चौकात दिलं, मुंबईच्या आझाद मैदानातही दिलं, दिल्लीच्या संसद भवनामध्ये सुद्धा शिबिरात दिलं. पण आज मात्र माझे शब्द यासाठी जड होते आहे की मी अजून जिंकलो नाही. दरवाजे तर आपल्या जिल्ह्याची लाकूड मी पाठवली, तेच दरवाजे आहे. मी मनात विचार केला की कदाचित मी दरवाजे अगोदर पाठवले, आता दरवाज्यातून जायची तयारी मात्र प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या आग्रहास्तव. गांधी चौकापर्यंत पोहोचत असताना जनतेचं प्रेम बघितलं, कार्यकर्त्यांचा उत्साह बघितला, इथं असणाऱ्या सर्व महायुतीच्या नेत्यांचा पाठिंबा बघितला आणि इथं सर्व धर्मगुरूंचा आशीर्वाद घेतला, तेव्हा मनात एकच भाव होता की विश्वगौरव मोदीजींनी सर्वात जास्त जगातले वाघ असणाऱ्या ताडोब्याचा उल्लेख मन की बात मध्ये केला. आता आपल्याला तिथं जाऊन डरकाळी फोडायची आहे जिल्ह्याच्या वाघाचं प्रतिनिधित्व आणि सांगायचं आहे की आम्ही मागास नाही, टायगर अभी भी जिंदा है, हे सांगायसाठी लोकसभेत पोहोचायचं आहे.
सुधीर भाऊ आगे बढ़ो.
मी तुम्हाला तुमच्या आशीर्वादाच्या बदल्यात एकच वचन द्यायला आलो आहे. हे तुमचं प्रेम, या प्रेमाच्या कर्जाचं व्याज मी देईल, फक्त आणि फक्त विकास करून दिल्लीपर्यंत चंद्रपूरचा आवाज बुलंद करा. तुम्हाला मी आश्वस्त करेन की कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत आणि कामरूप पासून कच्छ पर्यंत या संसदेत चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेचा आवाज हा नेहमी टॉप वर राहील, हा विश्वास या निमित्ताने.